यानंतर आणखीन एक महत्त्वाची बातमी बघूयात. अजित पवार पंकजा मुंडेंना युद्धजन्य परिस्थितीचा फटका बसल्याचं कळतंय. दोन्ही नेत्यांच्या हेलिकॉप्टरना उड्डाणाची परवानगी नाही आणि हेलिकॉप्टर अभावी पंकजा मुंडेंचा शिरूर दौरा रद्द करण्यात आलाय. शिरूरहून नाशिकला पंकजा हेलिकॉप्टरने जाणार होत्या. अजित पवारही साताऱ्याहून रस्ते मार्गाने मुंबईला येणार होते. या संदर्भात आज अधिक माहिती देतील मुकुल कुलकर्णी. मुकुल, नक्की कशा पद्धतीने दौरा रद्द होतोय, काय कारण आहेत त्यामागची, काय सांगता येईल?
आपण बघतोय गेल्या काही दिवसापासून भारत आणि पाकिस्तान यांच्यातला तणाव वाढतो आहे. काल रात्री तर याची भीषणता अधिकच वाढलेली होती. त्यामुळे राज्य सरकार देखील अलर्ट मोडवर आहे. काल पोलीस महासंचालकांनी राज्यातील सर्वच पोलीस अधीक्षक, विशेष पोलीस महानिरीक्षक यांना पत्रव्यवहार केलेला आहे आणि तुम्ही सतर्कता बाळगा अशा स्वरूपाचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे हवाई उड्डाणावर देखील याचा परिणाम झालेला आहे. जे इतर मंत्र्यांचे, व्ही I P लोकांचे हवाई उड्डाण होते ते रद्द करण्यात आलेले आहेत. त्यात सर्वात पहिला क्रमांक लागला तो उपमुख्यमंत्री अजित पवार. अजित पवार यांचंही उड्डाणाला या मर्यादा घातल्या, त्यामुळे त्यांचा तो हवाई दौरा रद्द झाला आणि ते रस्ते मार्गाने जात आहेत. तर पंकजा मुंडे यांचा नाशिक दौरा हा पूर्णपणे रद्द झालेला आहे. त्या शिरूरहून नाशिकमध्ये येणार होत्या. नाशिकमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्या बैठका होत्या आणि काही गाठीभेटी देखील होत्या. त्यामुळे संपूर्ण दौरा रद्द झालेला आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्या युद्धजन्य परिस्थितीमुळे महाराष्ट्रातले जे हवाई उड्डाणं होते त्यावर आता मर्यादा येत आहेत.
बरं,
सरकार ज्यांना सांगेल त्यांनाच त्या आता उड्डाण करता येणार आहे.
धन्यवाद मुकुल तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.